मुसळधार पावसामुळे तेरणा नदीला पूर, अनेक गावांचा संपर्क तुटला, जनजीवन विस्कळीत. तेरणा नदी दुथडी भरून वाहू लागली. शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा पाण्यात. रविवार दिनांक सप्टेंबर एकवीस रोजी रात्रीपासून कोकळगाव, मदनसुरी आणि आजूबाजूच्या परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे निलंगा तालुक्यातील तेरणा नदी दुथडी भरून वाहत आहे. नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. परिणामी परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. वाहतुकीवर परिणाम, अनेक गावांचा संपर्क तुटला. कोकळगाव येथील तेरणा नदीवरील पूल पूर्णतः पाण्याखाली गेल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. तसेच अनेक ओढ्यांना देखील पूर आल्याने पुलांवरून पाणी वाहू लागल्याने प्रशासनाने वाहतूक पूर्णपणे बंद केली आहे. यामुळे परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. यामुळे सर्वत्र शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. तेरणा नदीचे पाणी शेतांमध्ये शिरले आहे. यामुळे उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः सोयाबीन, उडीद, मूग यांसारख्या खरीप पिकांना फटका बसला आहे. शेतजमिनीतील मातीही वाहून गेल्याने शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील ऊसाचे पिके भुईसपाट झाले आहे. प्रशासन सज्ज, सतर्कतेचा इशारा. तहसील प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आपत्कालीन परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी बचाव पथके सज्ज ठेवण्यात आली आहेत. नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांची मदतीची मागणी. नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनाकडून योग्य ती मदत जाहीर करावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. प्रशासनाने या मागणीची गंभीर दखल घ्यावी, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Gramin varta patra न्यूजसाठी द्रोणाचार्य कोळी, लातूर, निलंगा.
आता सध्या तेरणा नदीच्या काठावर उभा आहे. आता एवढं पाणी आलेलं आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या पण मी वाहून जात आहेत. पिकं वाळून जे जाग्यावर बसले आहेत, तरी शेतकऱ्याला आता काहीच उरलेलं नाही. जनावराला चारा पण नाही. जनावरंसुद्धा मरणाच्या वाटेवर उभा आहेत आता सध्या. तरी हे सगळे गांभीर्याने घेऊन सरकारने याच्या गांभीर्याने विचार करावा ही नम्र विनंती.